महत्वाची गोष्ट आहे, नाहीतर कोणी येणार नाही आपल्या घरातलं सुख दुःख बघायला. पण महत्वाची गोष्ट ही आहे की कांद्याच्या बाबतीमध्ये म्हणजे आता या वर्षी बरे दिवस आले. किती भाव, किती? 4.5 आहे. हा आहे का नाही गंमत, आहे का नाही गॅरंटी? ना खाऊंगा ना खाणे दूंगा, आले अच्छे दिन तुमचे. जेव्हा शेतकऱ्याकरता 80-85% कांदा विकला गेला, त्यानंतर निर्यात बंदी हटवली. आता कांदा आपल्याकडे नाही, आता कांदा असेल तर मोठ्या व्यापाऱ्यांकडे, छोट्या व्यापाऱ्यांकडे पण नाही, फक्त मोठ्या व्यापाऱ्यांकडे कांदा आहे, फेडरेशनकडे कांदा आहे. आणि आता निकम साहेब, आता गंमत अशी झाली, हे आहे 2 दिवस, नंतर नाफेडचा 5 लाख मेट्रिक टन कांदा बाजारात येणार आहे.